भिगवणला मच्छी थाळी खायला जायची आवश्यकता नाही. ॲमेनोराची बॅक साईड आणि हा रस्ता माळवाडी हडपसर आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता तर
आज आपण आलेलो आहोत आईसाहेब मच्छी खानावळ. तर आपल्यासोबत हॉटेलचे ओनर आहेत, तर आपण त्यांच्याकडनं पूर्ण माहिती घेणार आहोत. सर, आपल्याकडे किती प्रकारच्या मच्छी थाळी आहेत आणि कुठे हॉटेल आहे?
भिगवण मच्छी घेऊन आलेलो आहोत आपल्या इथे हडपसर या ठिकाणी आईसाहेब मच्छी खानावळ या नावाने. खास भिगवणची स्पेशल चव आता फक्त आपल्या हडपसरमध्येच मिळेल. ही आपली भिगवण स्पेशल मच्छी थाळी आहे. त्यात तीन प्रकारच्या व्हरायटीज येतात. हळदीची येते, मसाला आणि कडक रस्सा, सूप, भाकर, राईस सोलकडी.
आणि
ही कडक मच्छी थाळी आहे, 4 पीस येतात ह्यात. ही कडक फ्राय आहे भिगवण, ही कडक ही मसाला फ्राय आहे, तसेच ही हळदी मिठातील फ्राय आहे. असे 3 व्हरायटीज भिगवण स्पेशल जिलापीमध्ये येतात.
तर बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे पूर्ण उजनी धरणाचं चित्र आहे, जेणेकरून हे भिगवणचे म्हणजे हॉटेल त्यांनी भिगवणमध्ये जे भेटतं सर्व मच्छी वगैरे तशा प्रकारे त्यांनी इथं चालू केलेलं आहे हडपसरमध्ये. आणि
उजनी धरणाचं खूप छान असं चित्र लावलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे 200 रुपयाला अनलिमिटेड मच्छी थाळी आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
दररोज आपल्याकडे भिगवणवरून ताजे मासे येतात, स्वच्छ करून आपण हे मासे बनवतो.
हे पूर्ण मसाल्यामध्ये मॅरिनेट करून घेतलेले आहे.
हा,
हा कुठला रस्सा आहे सर?
हा स्पेशल मच्छी तांबडा रस्सा आहे.
तांबडा रस्सा.
हा,
आणि अलीकडचा
हा पिवळा रस्सा येतो मच्छी.
मच्छी. हा, डिश कोणती आहे?
ही आपली भिगवणची स्पेशल मच्छी थाळी आहे.
अनलिमिटेड असलेली.
हा, अनलिमिटेड आहे. त्यात 3 व्हरायटीज येतात.
हा,
एक म्हणजे कडक मसाला येतो, कडक फ्राय येते, हळदी मिठाची फ्राय येते आणि मसाला फ्राय येते. प्रत्येकी 2 2 2 पीस असे 6 पीस येतात मग.
6 पीस.
आणि भाकरी येते आणि राईस येतो, त्याबरोबर सोलकडी पण येते. तरी या पद्धतीने आपली भिगवण स्पेशल मच्छी थाळी तयार झालेली आहे.
तर बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे भिगवण स्पेशल मच्छी थाळी आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे आपली थाळी आलेली आहे. भिगवणला जायची आता आवश्यकता नाहीये, तुम्हाला मच्छी मिळणार पुणे हडपसर येथे. आणि अख्ख्या पुण्यामध्ये कुठंच नाहीये भिगवणची टेस्ट, फक्त हडपसरमध्ये आईसाहेब खानावळ.
भिगवण हे खास मच्छी खवय्यांसाठी प्रेमी असं मोठं एक गाव जाहीर आहे. तिथं भिगवणची मच्छी खूप फेमस आहे. तर पुण्यातील पूर्ण संपूर्ण क्राऊड खास मासा खाण्यासाठी भिगवणला येतात. भिगवण पुण्यापासून 100 किलोमीटर अंतरावर आहे. तर ती लोकांची खास मासा खाण्यासाठी 100 किलोमीटर येणं जाणं या दृष्टिकोनातून मी असा विचार केला की आपणच पुण्यामध्ये मच्छी खानावळ चालू करावी, म्हणून आईसाहेब मच्छी खानावळ आपण चालू केलेला आहोत.
तर बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे
सुंदर असं सजवलेली मच्छी थाळी आहे.
तर मित्रांनो, आता आपण टेस्ट करणार आहे. ही आहे बाजरीची भाकरी, बघू शकता गरम गरम भाकरी आणि मच्छी.
एक नंबर रस्सा आणि हे आळणी सूप.
आणि
जबरदस्त आहे. आणि मिठातलं?
हळदी मिठातली.
हळदी मिठातलं.
एक नंबर जबरदस्त झणझणीत असा रस्सा आहे मित्रांनो. मस्त छान असं जेवण झालेलं आहे. यासोबत गरमागरम रस्सा आणि इंद्रायणी राईस गरमागरम एकच नंबर. खूप छान एकदम जबरदस्त अशी चमचमीत आणि डिश बनवलेले आहे आणि यांची बनवण्याची पद्धत पण खूप छान आहे. पोट तर भरेल पण मन भरणार नाही. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत.